आता एक धक्कादायक प्रकार समोर येतोय बांधकाम कामगार योजनेशी निगडीत धाराशिवच्या उमरगा तालुक्यातील सावळसूर गावच्या ग्रामसेवकांच्या नावाचा बनावट शिक्का तयार करून बनावट सही करून बनावट प्रमाणपत्राचे वाटप लातूर जिल्ह्यातील लोकांना झाल्याचे निदर्शनास आल्याने सावळसूर ग्रामपंचायत अधिकारी यांनी या सक्रिय टोळीविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे उमरगा तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकारी विजयानंद नारायण डोनगावे यांनी गटविकास अधिकारी आणि पोलिसांना याबाबत तक्रार सादर केली निवे आहे निवेदनात म्हटले आहे की ग्रामपंचायत कार्यालय सावळसूर तालुका उमरगा या नावाचा बनावट शिक्का किल्लारी येथील विजयश्री विश्वभर माळी आदी माया अमोल दुधभाते यांनी बनावट ठेकेदार यांच्याशी संगणमत करून बांधकाम कामगार मजूर नव्वद दिवसांचे बनावट प्रमाणपत्र तयार करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि इतर वापरासाठी बनावट सही आणि शिक्का तयार करून शासनाची आणि ग्रामपंचायत कार्यालयाची फसवणूक केली आहे शासनाने ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी ही दोनही पदे एकत्रित करून ग्रामपंचायत अधिकारी असे केले असून त्यानुसार ग्रामपंचायत अधिकारी ग्राम या शिक्क्याचा वापर करत आहेत तरी संबंधिताने दिनांक दोन जून रोजी ग्रामसेवक या बनावट शिक्क्याचा वापर करून आणि खोटी सही करून ग्रामसेवक या पदाच्या शिक्क्याचा गैरवापर होण्याची शक्यता नाकारता येत नाही तरी संबंधितांविरोधात योग्य ती कार्यवाही करावी अशी मागणी केली आहे याबाबत एन टी पी न्यूज मराठीने प्रत्यक्ष या गावी भेट देऊन बोगस प्रमाणपत्राचा प्रकार उघडकीस आणण्याचा प्रयत्न केला आहे महाराष्ट्र शासनाच्या बऱ्याच अशा कल्याणकारी योजना आहेत ज्यामुळं खरंच वंचित गरजू व्यक्तींना त्याचा खूप चांगल्या पद्धतीनं वापर होऊ शकतो त्या संबंधित वंचित घटकाला समृद्ध बनवण्यासाठी या योजना खूप महत्वाकांक्षी ठरतात त्यापैकीच एक योजना म्हणजे बांधकाम कामगार योजना धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यामध्ये या बांधकाम कामगार योजनेचा एक वेगळीच चर्चा काही दिवसापासून ऐकण्यास येत आहे नेमकं काय हा घटनाक्रम प्रत्यक्षात या, या बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे प्रत्यक्ष लाभार्थ्यांना लाभ भेटायला हवाय जणकाम कामगारांनी उपभोग घ्यायला पाहिजे प्रत्यक्षात याचा बेनिफिट याचा वापर याचा उपयोग या लाभ मात्र लाभार्थी हे या घटकामध्ये बसत नाहीत अशा लोकांना त्याचा लाभ होतो असं बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी निदर्शनास येतं असा अशीच एक तक्रार उमरगा तालुक्यातील सावळसूर येथील ग्रामसेवक उमरगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार आहे प्रत्यक्षात आपण त्या गावामध्ये आलो तर हा घटनाक्रम का आहे तक्रार का आहे नमस्कार नमस्कार मी ग्रामपंचायत अधिकारी ग्रामपंचायत सावळसूर डोनगावी विहियन तालुका उमरगा जिल्हा धाराशिव येथे कार्यरत आहे आपण जी तक्रार दिलेली आहे काय माझ्या असे आले की बांधकाम कामगार मजूर हे प्रमाणपत्र ग्रामपंचायत ग्रामसेवक या नावाने व बनावट सहीने वापरलेले निदर्शनास आल्यामुळे मी माझी याबाबतची लेखी तक्रार वरिष्ठांना दिलेली आहे तुम्हाला निदर्शनास कधी हे मला निदर्शनास दोन सहा दोन हजार पंचवीस बन, ला आलं अच्छा त्या ठिकाणी जे प्रमाणपत्र वितरित करण्यात आलेलं आहे शिक्का तुमचाच वापर वापरण्यात आलेला आहे आणि सही पण तुमचीच तुमची नाही त्यामध्ये शिक्का हा खोटा आहे खोटा बनावट बनवलेला आहे आणि सही पण खोटी आहे मला काय विचारायचं सर तुम्ही जे शिक्का तुम्ही बनवता ती किती प्रतीमध्ये शिक्का तुम्ही बनवता शिक्का हा एक प्रतीमध्येच बनवला जातो आणि सही आमची कायमस्वरूपी नियुक्ती झाल्यापासून ते आपल्या चालू ह्याच्यापर्यंत एकच सही नमुना असतो बऱ्याच ठिकाणी मला दिसून की दोन शिक्का बनवतात स्वतःकडे बॅग मध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये नाही माझा जो शिक्का आहे तो ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सततच असतो एकच शिक्का आहे अच्छा मग जो बनावट शिक्का जो दिसून येत आहे तो शिक्का तुमचा नाही शिक्का पण माझा नाही आणि सही पण माझी नाही एखादा शिक्का समजा तुमचा शिक्का मी बनवू शकतो कसं तसं बनवता येणार नाही कारण ते ग्रामपंचायतचं लेटर पॅड लागतं त्याला आणि त्याच्याप्रमाणेच ते, ते बनवून दिले जाते पण तो शिक्का कुण्या मार्गाने बनवला याची आपल्याला कल्पना नाही नक्कीच एका ग्रामपंचायत कार्यालयाच्या अधिकाऱ्यांचा शिक्का एखादा व्यक्ती सहजासहजी बनवू शकतो हे एक खूप मोठं रॅकेट या ठिकाणी दिसून आहे आणि या सहीचा या शिक्क्याचा किती मोठ्या प्रमाणामध्ये गैरवापर होऊ शकतो याची केवळ आपण कल्पनाच करू शकतो नक्कीच त्यामुळे तुम्ही त्या पार्श्वभूमीवर तक्रार दिलेली आहे सहीचा वापर गैरमार्गाने होणे व शासनाचे आर्थिक नुकसान होऊ नये व भविष्यात ग्रामपंचायत नाव बदनाम होऊ नये व माझ्यावर त्यावर आर्थिक भूतंड बसू नये व कुठलीही याबाबत वरिष्ठांना कल्पना देता न ठेवणे हा माझा उद्देश होता म्हणून मला जसे कळाले तशी मी वरिष्ठांना याबाबतची माहिती दिली माझ्या मते सर तुम्हाला आता या तुमच्या बनावट शिक्षण बनावट सहीच्या आधारे काही लाभार्थीचे प्रमाणपत्र तुमच्या समोर आलेले आहे तुम्ही पाहिलेलं आहे हो पाहिलेलं आहे माझ्याकडे दोन पुरावे आलेले आहेत मग हे जे काही चांगल्या घरचे चांगल्या कुटुंबातले जे काम बांधकाम कामगार म्हणून त्यांनी कधी काम केलेलंच नाही अशा व्यक्तींना जे प्रमाणपत्र या ठिकाणी भेटलेलं आहे त्यांना तर नक्कीच माहिती असेल सर म्हणजे ते संबंधित प्रमाणपत्र घेण्यासाठी त्यांनी काही डॉक्युमेंट सबमिट केलं असेल कोणाकडे दिले असतील असं काही बोलणं झालं का तुमचं नाही माझं असं काही बोलणं झालं नाही परंतु जे प्रमाणपत्र कोणी दिले आता हे त्यांनाच माहिती आणि ज्यांनी प्रमाणपत्र घेतलं हे त्यांनाच माहिती तर नक्कीच या ठिकाणी प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हा एक बनावट प्रमाणपत्र या ठिकाणी समोर आढळून आलेला आहे आणि हा लातूर जिल्हा तालुका औसा आणि गाव किल्लारी येथील लाभार्थी आहेत या ठिकाणी आणि यांचा आणि तुमचा काय संबंध म्हणजे कधी काय माझी काही ओळख नाही किंवा माझं कुठलं काही म्हणजे हेच नाही जसं माझ्या प्रमाणांनी दर्शन आलं त्याप्रमाणे मी वरिष्ठांना तक्रार दिली आहे बघा या ठिकाणी उमरगाव तालुक्यातील सावळसूर गाव सावळसूर ग्रामपंचायत मध्ये जे ग्राम ग्रामसेवक आहेत त्यांच्या बनावट सही आणि बनावट शिक्क्याचा वापर करून दुसऱ्या जिल्हा म्हणजे लातूर जिल्ह्यातील एका गावातील व्यक्तींना ते लाभार्थी म्हणून ते प्रमाणपत्र वितरित करतात तसं जर मुळात पाहायला गेलं तर ही जे बांधकाम कामगार योजना आहे ते कामगार ह्या योजनेअंतर्गत लाभार्थीला काय काय बेनिफिट मिळतात जे लोक मजूर मुझूर्म, बांधकाम मजूर म्हणून काम करतात बांधकाम कामगार म्हणून मजूर म्हणून काम करतात त्यांचा कलादेवास शासनाने ठरवून दिल्याप्रमाणे नव्वद दिवसाचा असतो नव्वद दिवसात काम केल्यानंतर के त्यांना त्यांनी जर तसे प्रमाणपत्र त्या त्या विभागाअंतर्गत दाखल केले ऑनलाईनला तर त्यांना शासनाकडून ज्या योजनेसाठी त्यांनी लाभ घ्यायचा आहे उदाहरणार्थ शालेय शिष्यवर्ती म्हणा किंवा त्यांचा सुरक्षा कवच इन्शुरन्स म्हणा विमा संरक्षण किंवा त्यांना जे साहित्य उपयोगी किंवा त्यांच्या मजूर म्हणून जे काम करतात त्या मजूर म्हणून काम करण्यासाठी जे उपयोगात येणारं साहित्य आहे ते साहित्य त्यांना भेटतं साहित्य सकिट आणि माझ्या मते काही भांडीचंही सेट त्यांना संसार उपयोगी साहित्य संसारोपयोगी साहित्य त्यामध्ये भांडी आहेत तीच वेगवेगळ्या प्रकारचे साहित्याचे त्या ठिकाणी भा समावेश आहे तसेच शैक्षणिक सवलती आहेत त्यामध्ये शिष्यवृत्ती आहे त्यांच्या मुलाबाळांना एकच पाहिलं तर ह्या योजना अंतर्गत त्या संबंधित बांधकाम कामगाराचं उज्ज्वल भवितव्य घडवण्याचं हा शासनाचा कुठेतरी एक ठेवा आहे त्यांचा एक कल आहे पण प्रत्यक्षात जर पाहिलं गेलं तर या अशा योजना प्रत्यक्ष त्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचतच नाही प्रत्यक्षात काही कामगारांशी संवाद साधून या योजनेबाबत विचारणा केली असता त्यांना योजनेची कसलीही माहिती नसल्याचे आढळून आले खरे बांधकाम कामगार या योजनेपासून अद्याप वंचित असल्याचे निदर्शनास आले आहे तर उमरगा शहरामध्ये या प्रोजेक्ट काम करणारे काही मिस्त्री लोक आहेत आपलं नाव काय माझं नूर मुंबा शमशेर मुजावर किती वर्षापासून तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये कामगार आप बारा वर्षापासून काम करता बरा महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे बांधकाम कामगार योजना ज्यामध्ये शैक्षणिक लाभ मुलांसाठी म्हणा त्यांच्या भविष्यासाठी आणि मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती असे बरेच काही काम सवलती आहेत त्या योजनेमध्ये तुम्ही लाभ घेता नाही ग्रामपंचायत मध्ये तर तो भेट सांगेल आम्ही तसे तसंच ती माणसं तस काय आम्हाला बोलू बी देत नाही काय बी नाही तहसीलमध्ये राहत बी नाही ग्रामपंचायत मध्ये राहत बी नाही तिनं आम्हाला काय सवलत सांगाय बी नाही तिनं ना। म्हणजे अद्याप ह्या योजनेची माहितीच या कामगाराला नाही असं या ठिकाणी दिसून येतं तुम्हाला या योजनेची माहिती आहे का आणि या योजनेचा लाभ तुम्ही किंवा तुमच्या परिवारातून किंवा तुमच्या मित्रामध्ये कोणी सर नाही सर आणि पेट सांगितलं पेट पेडचा पेट सांगितलं गेलं काम तयार नाही आणि प्रयत्न केलो आम्ही इकडं तिकडं बघायला म्हणजे या योजनेची माहितीच तुम्हाला आता प्राप्त झाली भेटलेली नाही नाही योजना कशी घ्यायची नाही तर प्रत्यक्षात जे ग्राउंडवर कामगार आहेत त्या एक असं दिसून की त्यांना या योजनेची माहितीच नाही जे सर्वप्रथम योजना तर खूप चांगली आहे या कामगारासाठी पण त्यासाठी जनजागृती पण तितकीच महत्वाची आहे या कामगार वर्गामध्ये असे या ठिकाणी दिसून येतं दरम्यान उमरगा तालुक्यातील नामवंत बांधकाम व्यावसायिक सुशील दळगडे यांची भेट घेऊन त्यांच्याकडील किती कामगार या योजनेचे लाभार्थी आहेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता एकही बांधकाम कामगार लाभ घेत नसल्याचे त्यांनी सांगितले बांधकाम व्यवसायामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे असे सुशील दगडे आपल्या सोबत आहेत सर सर्वप्रथम मी इच्छितो आपण किती वर्षापासून या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात नमस्कार मी दोन हजार सात पासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आता आज रोजी जर पाहिलं तर तुमच्याकडे किती कामगार आहेत बांधकाम कामगार बांधकाम कामगार कमीत कमी एक पन्नास साठच्या दरम्यान म्हणजे आता कसं प्रत्येक आठवड्यात कमी जास्त अच्छा कमी जास हो। अच्छा पन्नास साठ च्या पुढे म्हणजे जवळपास पन्नास कामगार तुमच्याकडे तुमच्या प्रोजेक्टवर कार्यरत आहेत रोज किती असे कामगार आहेत जे खऱ्या अर्थानं

बुडेल म्हणून तो कारागीर त्या शासकीय कार्यालयाच्या नादाला जात नाही दोन तीन दिवस त्याचे जे मिळणारी मजुरी आहे चारशे रुपये असो तीनशे रुपये असो पाचशे रुपये असो ती मजुरी बुडाल म्हणून तो या शासकीय धावपळीमध्ये पडतो पडत नाही कारण तिथं वेळ दिल्यावर इकडे दिवसाची खोटी होते आणि त्याचं मजूर बुडत आहे म्हणून त्या नादाल त्यांनी जात नाही आज रोजी एक तरी आहे का म्हणजे असा कामगार जो या सुविधेचा लाभ घेतोय या योजनेचा लाभार्थी आहे नाही नाही माझ्या न नजरेत तर अजून तर कुठला कामगार की बाबा मी शासकीय हे फॅसिलिटी घेत आहे किंवा हे आत्तापर्यंत आग। मला दिसलं नाही आणि त्यांना फक्त एकच ध्येय राहतं आहे सकाळी उठलं की लवकर कामावर येणे काम, काम करणे दिवसाची भरती करणे हाजरी घेणे आणि घरात जाऊन काय तुमचं तुमच्या घर संसाराला जे प्रपंचाला लागणार आहे ती वस्ती खरेदी करून घेऊन घरी जाऊन ठीक आहे मला एक प्रश्न या ठिकाणी विचारायचा समजा मी तुम्हाला असं सांगितलं किंवा म्हणजे सांग सांगण्याचं सा तात्पर्य काय एखादं प्रतिष्ठित व्यक्तीनं तुम्हाला कळवलं की दगडे सर तुम्ही काय करा माझे हे काही मित्र आहेत तुमच्याकडे येतील जे बुलेटवर आहेत बुलेट सवार आहेत म्हणजे स्वतःची साडेतीन चार लाखाची बुलेट आहे स्वतःचा अँड्रॉइड एक मोबाईल फोन आहे दीड लाखाचा महागडा फोन आहे चांगल्या घरचे बेरोजगार मुला हे समजा युवक आहेत त्यांना तुम्ही तुमच्याकडे कार्यरत आहेत कामगार म्हणून एक प्रमाणपत्र तुमच्याकडून द्या असं मी जर किंवा एखाद्या प्रतिष्ठित व्यक्ती तुम्हाला सांगितलं तर त्यांच्या सांगण्यावरून त्या युवकांना त्या बेरोजगारांना तुम्ही तो प्रमाणपत्र द्याल का त्यांना गरज कस द्यायचं काय पाहणार तुम्ही देण्या मुळात मजूर आहे का कष्टानं काम करून खाते का त्याची परिस्थिती काय आहे ते बघूनच आपण त्याला म्हणजे आपल्यापाशी कामाला हे किंवा सांगू या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य असं होतं की एखादा बांधकाम व्यावसायिक एखाद्या कामगाराला बांधकाम कामगाराला संबंधित योजनेचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी ज्या प्रमाणपत्राची आवश्यकता असते संबंधित ठेकेदाराकडून संबंधित कॉन्ट्रॅक्टरकडून तो देण्याआधी तो बांधकाम व्यावसायिक सुद्धा चारदा विचार करतो तो खरंच प्रत्यक्षात कामगार आहे का पुढे चालून भविष्यात जर ही माहिती बांधकाम व्यावसायिकांना दिलेली माहिती जर खोटी ठरली तर नक्कीच ती बाब त्या बांधकाम व्यावसायिकाला सुद्धा शिकवू शकते लाभ अशा पद्धतीनं एक सक्रिय टोळी दलालांची टोळी या ठिकाणी सक्रिय आहे असं या ठिकाणी स्पष्ट होतं आपलं काय आलं सर या ठिकाणी वरिष्ठांना कळलेलं आहे ते सर्व आता काही तपासा कळेल किती प्रमाणपत्र त्या व्यक्तीनं वितरित केलं असेल लातूर जिल्ह्यामध्ये असे तुमच्या सही शिक्क्याचे किती बनावट प्रमाणपत्र वितरित झाले असेल किती शेकडो लोक त्याचा वापर करत असेल आणि शासनाचा किती लाखो रुपयाचा भूर्दंड म्हणजे प्रत्यक्षात ते लाभार्थी तर नाहीत चांगल्या कुटुंबातले व्यक्ती असा आहेत असं दिसून येतं आता आता प्रत्यक्षदर्शनी मला जे प्रमाणपत्र मिळाले आहेत त्याप्रमाणे मी वरिष्ठांना ते सादर केले आहेत परंतु याच्या पुढे किती भेटलेत ते देणाऱ्या किंवा घेणाऱ्या व्यक्तीला माहिती आहे त्यावेळेला मग प्रशासन त्याचा निश्चितचपणे तपास करेल या ठिकाणी आणखीन एक विषय या ठिकाणी समोर होतो ज्या अर्थी एखादा हा प्रमाणपत्र वितरित करण्यासाठी संबंधित ग्रामसेवकाकडे काही डॉक्युमेंट जो लाभ घेण्यासाठी लाभार्थी म्हणून येतो त्या लाभार्थीचे प्रमाणपत्र चाचपणी करून पडताळणी करून ग्रामसेवक त्याला संबंधित व्यक्तीला प्रमाणपत्र इश्यू जरी केला इश्यू केल्यानंतर त्याची पुढची एक फॉर्मॅलिटी असेल तर ऑनलाईन सबमिट करणं ऑनलाईन सबमिट केल्यानंतर मग त्या लाभार्थीनं ऑनलाईन प्रमाणपत्र तो प्राप्त केला जातो बरो बर हो बरोबर आहे ज्या ग्रामसेवक किंवा नगरपालिका मुख्य कार्यकारी साहेब किंवा आयुक्त महानगरपालिका बांधकाम आयुक्त साहेब यांच्या तिघांचे कुठलं पण प्रमाणपत्र चालत आहे परंतु ग्रामसेवकांना ओरिजिनल कर्मचारी म्हणजे मजूर न येत असल्यामुळे आम्ही पूर्ण याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये सरासरी आम्ही ते प्रमाणपत्र देण्याचं एक ते दीड वर्षापासून बंद केलेला आहे त्यामुळे या प्रमाणपत्राचा आम्हाला उल्लेख दिसून आला आणि नाही म्हणजे सांगायचं तात्पर्य काय एखाद्या ग्रामसेवकाने प्रमाणपत्र दिला जरी पण तो प्रमाणपत्र तो लाभ घेण्यासाठी त्या लाभार्थ्याला ऑनलाईन सबमिट करावं लागतं मग काही दिवसानंतर ते ऑनलाईन त्याला प्रमाणपत्र डाउनलोड करावं लागतं मग ही जी प्रणाली आहे त्या ठिकाणी जे वरिष्ठ आहेत त्यांनी पण हा प्रमाणपत्र इश्यू करण्याआधी संबंधित पेपरचे संबंधित कागदांची मग तो सही असेल शिक्का असेल त्याची पण कुठंतरी फेर तपासणी होणं आवश्यक आहे असं वाटतं हो बरोबर आहे जे काय आमच्या कार्यालयामार्फत जे काय आम्ही दिलेले असतील ते आमच्या सहीचे किंवा सिक्क्यांचे त्यांनी व्हेरीफाय केले पाहिजे किंवा आमच्या गावातून किती लोकांनी आमच्या कामगार धाराशिव यांच्याकडे किती लोकांनी डॉक्युमेंट सादर केले किंवा फाईल सादर केली याची चाचपणी करून तसं आम्हाला एखादी यादी त्यांनी दिली पाहिजे मग त्याची आम्ही योग्य पडताळणी करून आम्ही त्यांना परत करू तर एकूणच जर पाहायला गेलं प्रत्यक्षात धाराशिव जिल्हा विशेष करून आवर्जून उमरगाव लोहरा तालुक्यामध्ये असे बरेच कामगार आहेत बांधकाम कामगार त्यांना हे योजना काय याची माहितीसुद्धा नाही आज फक्त एक गाव मा समोर येतं आपल्यासमोर सावळसून ग्रामपंचायतचा बनावट शिक्क्याच्या आधारे ही योजना वेगवेगळ्या लोकांना लाटली जाते तर असे किती गावं आणखीन या धाराशिव जिल्ह्यामध्ये आहेत आणि महाराष्ट्र राज्यामध्ये आहेत ह्याचाही तपास होणं तितकंच तातडीनं आवश्यक आहे एन टी वी न्यूज मराठीसाठी मी सचिन बदरे उमारघाव नाराजी